तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या पांढऱ्या जास्वंदाला पण तसंच काय त्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या. त्याला हा एवढ्या पाकळ्या समजा असतील, इथे दिसते तुम्हाला सगळ्यांना, एवढ्या एवढ्या पाकळ्या छोट्या भांड्यामध्ये त्याला पूर्णपणे मिक्स करा. थोडंसंच पाणी घ्या, एक दोन चमचे किंवा तीन चमचे छोटे टीस्पून जे आहेत तेवढे ते घ्या आणि परत त्याला पाणी गाळून घ्या. ठीक आहे, गाळणीमध्ये त्याच्यामध्ये मग तुम्हाला परत तेच, म्हणजे तुम्हाला गुलाल बनवायचा असेल तर तुम्ही गुलाल म्हणूनही त्याचा वापर करू शकाल. तुम्हाला पेस्ट कलर जर वापरायचा असेल तर पेस्ट कलर मधूनही तो वापरू शकता, बरोबर आहे. म्हणजे दोन्ही फ्रेम मध्ये, दोन्ही फॉर्म मध्ये त्याला वापरता येऊ शकते. ठीक आहे ना. तर तशाच प्रकारे म्हणजे समजा आता एक दोन तीन चमचे पाणी आहे, एवढं पाणी आहे समजा, तर त्याच्यामध्ये दोन चम्मच तुम्ही बेसन किंवा आरारोट किंवा मग गव्हाचं पीठ तुमच्याकडे असेल किंवा मग अजून काय असेल तर ते मुलतानी माती असेल किंवा चंदन पावडर असेल, काय तुमच्याकडे जे असेल ते, ठीक आहे ना. मग त्याला छानपैकी कोरडं कोरडं मिक्स करायचं आहे, कोरडं कोरडं, आणि मग त्याला वाळवायला ठेवायचं आहे. तो दोन दोन तासामध्ये शंभर टक्के वाळून जाईल. दोन ते खूप झालं तर तीन तास लागतील त्याला. आता उष्णता जास्त असल्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे तो वाळून जाणार. फक्त उन्हात वाळवायचं नाही, ठीक आहे ना. तसंच जास्वंदाचा हा लाल जास्वंद आहे, हा इथे जो बनलेला कलर आहे ना आता, है ना, लाल जास्वंद आहे ना, हा लाल लाल जास्वंदापासून बनलेला रंग आहे बघा. आता आता हा थोडासा वाढला ना की मग याला एकदा आपण मिक्सीमध्ये फेटून घेणार, छान पावडर तयार होणार. एकदा परत त्याला गाळून घेणार, म्हणजे एकदम सुपर फाईन क्वालिटी गुलाल तुम्हाला उपलब्ध होणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही कशा कशापासून बनवू शकता. आता हे बघा, इथे काय आहे दिसतं तुम्हाला, ही हळद आहे, हे हळदीचं पेस्ट आहे, बरोबर आहे ना. कुणीतरी या एक जण माझ्याकडे सक्षम, डबा नाही, सावलीमध्ये येऊन जा ना तुम्ही मुलांनो, सावली सावली देऊन जा सर का इकडे इकडे बेटा, मुलींनो सर का तुमची एक मध्ये ते गाळून घ्या, म्हणजे तुम्हाला प्युअर कलर मिळेल. तुम्ही पिचकारीच्या माध्यमातून देखील तो रंग वापरू शकता, ठीक आहे. म्हणजे हे घरगुती रंग अतिशय सोपे आणि सहज पद्धतीने आपल्याला घरी बनवता येतात.
लहान लहान हा पा
तुम्हाला जे तुमच्याकडे जे असेल ना, आपल्या घरी
फोटोच का
आपल्या घरी जे पदार्थ आहेत उपलब्ध, आपल्याकडे उपलब्ध असलेल्या पदार्थांपासून, म्हणजे आपलं सूत्र माहिती आहे तुम्हाला, सहज, सोपं आणि स्वस्त आणि मस्त. पद्धती क्लिष्ट आहे का बनवायची? खूप काही मेहनत लागणार आहे का याला?
दीपाचा फोटो का
लागणारे पदार्थ आपल्याला मार्केटला विकत घ्यायला जाईल का? आपल्याला लागेल का, जायला लागेल का? आपल्या घरीच असणार आहेत. हळद सगळ्यांच्या घरी असते, बेसन सगळ्यांच्या घरी असते, नसेल तर गव्हाचं पीठ सगळ्यांच्या घरी असते, आरारोट असते, बरोबर आहे. याच्यापैकी दोन पैकी तीन पैकी काही पण वापरू शकता हळदीमध्ये तुम्ही. केव्हा जेव्हा तुम्हाला पेस्ट बनवायचं असेल, जर तुम्हाला पावडर बनवायचं असेल, तुम्हाला अजून त्याच्यामध्ये वाटलं की नाही मला याला अजून चांगलं छान बनवायचं आहे, तर एक स्पून हा पावडर पण त्याच्यात मिक्स तुम्ही करू शकता त्याचं पेस्ट बनवताना. म्हणजे त्याचा स्मेल जो आहे ना, सुगंध जो आहे तो आणखी वाढेल. कोणत्याही कंपनीचा पावडर तुम्ही टाल्कम पावडर वापरू शकता. ठीक आहे ना. आता याला धुवून काही कमी होत जाणार. ठीक आहे, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता याच्यातनं पाहिजे असतील ना तर मग थोडंसं त्याला ओले जास्त करायचे, म्हणजे पेस्ट बनवायचं, मग त्याचं ओलं ओलं पेस्ट बनवायचं आणि ते ताटामध्ये पसरून ठेवायचं.
कर कर थोडा बहुत. हा पा.
पण ते वाळायला ना दोन ते तीन दिवस लागतात जास्त जर ओले पेस्ट केले तर. म्हणजे हा रंग आपण जितका जास्त याच्यामध्ये टाकू तितका त्या रंगाचा गडदपणा वाढत जाणार. दिसतो सगळ्यांना? दिसतो ना? आता याच्यात मी जास्त जरा आणखी त्याला गडद करायचं म्हणून एक चम्मच आणखी त्याचं पाणी घातलं. मग ते जेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये जास्त मिश्रित कराल तितका त्या रंगाचा इफेक्ट तिथे जास्त येणार. पण रंग वाढवताना उन्हात वाढवायचे नाही. काय होणार? आता गोरी गोरी माझी कल्याणी, तिला जर मी आता उन्हात ठेवलं अर्धा तास तर काय होऊन जाणार? बारीक होईल का? नाही, तिचा गोरा रंग जो आहे त्याचा काय होईल? आहे ना, रंगात फरक पडेल ना. म्हणजे उन्हामुळे जर ते होतात तर काय होतात, रंग उडतात. आता बघा बघा आहे कसा आहे रंग. फार काही खर्च आलाय का याला? फार काही मेहनत लागली का याला? याला आणि बाबू फोटो घेताना जरा जवळ आणि गावरानी मेहंदी आहे ना, देशी मेहंदी आपण जी केसांना लावतो, काटेरी मेहंदी, हा त्याचा रंग आहे बरं का. आता आपण याच्यापासून पण एक रंग बनवूया. त्या मेहंदीच्या पाव मेहंदीला काय करा, छानपैकी मिक्सीमध्ये मस्त बारीक करून टाका पेस्ट.
चुपचाप राह.
आणि ते जे पेस्ट आहे ना ते तुम्ही त्या लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई जुनी पुराणी त्याच्यामध्ये रात्रभर ठेवून द्या. बस रात्रभर छानपैकी पाणी टाकून सकाळी ना तुम्हाला इतका मस्त गर्द कलर मिळणार आणि तोही पक्का.
त्या त्याचे फोटो काढत होती समज.